नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठा धक्का. पंकज दबडे यांच्या सहकाऱ्यांसह अजितदादा गटात प्रवेश. माजी भाजपा जिल्हा सचिव आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचे खंदे समर्थक पंकज दबडे व सहकाऱ्यांनी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत युवा नेते पंकज दबडे व त्यांच्या कट्टर शेकडो कार्यकर्त्यांनी घड्याळ हाती घेतले आहे. तसेच पंकज दबडे यांच्या खांद्यावर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली, तर सहकारी संदीप ठोंबरे यांना सामाजिक न्याय विभाग सांगली जिल्हा अध्यक्षपदी विराजमान करून त्यांच्या निवडीचे पत्र देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेशाने मात्र आमदार गोपीचंद पडळकर व भाजपाला मोठा फटका बसणार आहे. याचे कारण युवा नेते पंकज दबडे व सहकाऱ्यांनी पडळकर यांचे नेतृत्व मान्य करून मतदारसंघात पक्षाची ताकद वाढवली होती. या सर्व कार्यकर्त्यांमुळे भाजप पक्ष या ठिकाणी मजबूत झाला होता. परंतु पक्षीय राजकारणाला, गटबाजीला कंटाळून आणि मध्यंतरी झालेल्या काही राजकीय घडामोडींवरून भाजपमध्ये पंकज दबडे नाराज असल्याचे चित्र होते. यावर वरिष्ठ पातळीवर व आमदार गोपीचंद पडळकर यांनी कोणत्याही प्रकारचे लक्ष न दिल्याने किंवा नाराजी दूर करण्याचा प्रयत्न न केल्याने अखेर पंकज दबडे यांनी अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश करून पडळकर व भाजपाला मोठा धक्का दिला आहे. येणाऱ्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये याची जबर किंमत भाजपाला मोजावी लागणार आहे, हेही या पक्षप्रवेशाने स्पष्ट झाले आहे. याचे कारण पंकज दबडे व सहकाऱ्यांनी मतदारसंघातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून तन मन धन अर्पून काम केले. त्यामुळे साहजिकच त्यांच्याबद्दल सर्वसामान्य जनतेच्या मनात स्थान निर्माण झाले होते. सर्वसामान्यांच्या अडीअडचणीमध्ये लक्ष घालून त्या दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न पंकज दबडे व सहकारी करीत असल्याने पंकज दबडे चर्चेत आले होते. युवा नेते पंकज दबडे यांच्यासह संदीप ठोंबरे, सुहास कुलकर्णी, मुकेश जगताप, आबासो जाधव, प्रकाश चौगुले, राहुल कोर्टे, शिवाजी तोरणे, संजय काळे, सतीश सुतार, मेजर महेंद्र लोंढे, प्रथमेश साळुंके, प्रशांत भस्मे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याने भाजपसाठी हा मोठा धक्का असणार आहे. पंकज दबडे यांच्याकडे तालुका अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आल्याने या पुढील काळात पडळकर बंधू विरुद्ध पंकज दबडे असा संघर्ष पाहायला मिळू शकतो. पक्षप्रवेशावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार.
राजापूर तालुक्यातले पंकज भैया ज्योतिराम दबडे, संदीप तात्या मोहन ठोंबरे, आबासाहेब जाधव, प्रशांत भस्मे, प्रथमेश साळुंके, सुहास कुलकर्णी, सतीश सुतार, महेंद्र लोंढे, मुकेश अण्णा जगताप, प्रकाश भाऊ चौगुले, सोमनाथ जाधव, राहुल कोरटे, लालासाहेब पवार, रोहित कांबळे, आमचे शिवाजी तोरणे, तसंच संजय काळे, सुनील साळुंके, ऋषी दिवटे, दीपक जंगम, साम्राज तुंबकी, आयुष लकडे, महेश कणसे, आकाश भस्मे, रोहित मोहिते, गोपाल झेडपे, लखन भोसले, गणेश जाधव, राहुल सकट आणि माऊली वाघमारे हे आमच्या खानापूर, विटा या परिसरातनं यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.